ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग सोळावा. मी अलीकडे कुणालाही तुम्ही हे का केलं असं विचारत नाही. या वाक्यावर स्वामी म्हणतात, हो, पण त्यातही थोडी हुरहुर आहेच. आपण विचारत नाही ही देखील जाणीव आहे. त्या जाणीवेचं नेणीवेत रूपांतर झालं म्हणजे ती जाणीव देखील संपून जाते. संसारात असून संसाराचा माझा काही संबंध नाही, मी निसंग आहे, असं जाणीवेचं नेणीवेत रूपांतर व्हावं. काहीही न वाटणं असंही नाही तसंही नाही. असं जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला बरं वाटेल. पण ही झाली निगेटिव्ह बाजू. पॉझिटिव्ह काहीतरी पाहिजे. त्यासाठी ध्यान, नाम. आता ध्यानालाही वेळ काढता येत नसेल एखाद्याला तर काय करणार? पण प्रत्यक्षात असं दिसतं की ज्यांना वेळ आहे ते यापैकी काही करत नाहीत आणि ज्यांना खरी तळमळ आहे त्यांना साधनेला द्यायला पुरेसा वेळ नाही. गृहिणी तर दिवसभर कामाच्या रगाड्यात अगदी थकून जाते. आमच्या सरलाताईंची स्थिती पहा ना, आज देखील संपूर्ण दिवसात त्यांना ध्यानाला वेळ नाही. संध्याकाळी केंद्रात येतील तेव्हा, कारण आमचा हा संसार असा. मग पतिसेवा हाच गुण राहतो. स्वामी पुढे असं म्हणतात, आता असं वाटतं की एक चटई आणि आपण बस, हे व्याप फार झाले. अनेक वस्तू आल्या, त्या सगळ्या देऊन टाकून चटई ठेवायची. हे सगळं ठेवून चटई असं नाही, हे देऊन टाकायचं, मग चटईवर झोपायचं. नाहीतर सगळं जवळ ठेवायचं आणि मग चटई, हे ढोंग झालं. लोक एवढं तुम्हाला देतात, ते तुम्ही देऊन टाकता, मग देणारांपुढे प्रश्न पडतो की स्वामींना काही द्यावं की नाही. या प्रश्नाच्या उत्तरासाठी स्वामी म्हणतायत, मी काही दिवस ते वापरतो. काही वस्तू अशा की त्या देता येणार नाहीत. एकानं सोन्याची अंगठी दिली, ती वर्षभर मी जवळ ठेवली, पण मग ती काढून टाकली.
एकीनं पैसे साठवून चांदीचं ताम्हण मोठ्या प्रेमानं आणलं होतं. सहा महिने ठेवलं. अशा वस्तू वापरत नाहीत, त्यांनी प्रेमानं दिलंय, मी प्रेमानं घेतलं आणि मग देऊन टाकलं. नाहीतरी ठेवून काय करणार? आईनं मुलाला अगदी प्रेमानं अन्न खाऊ घातलं तरी त्या अन्नाचं काय व्हायचं? त्यापेक्षा दिलं तर कोणी ना कोणी वापरील. समजा माझ्याकडे चार चादरी आल्या, त्यातल्या दोन मी देऊन टाकल्या तर त्या डिस्कार्ड केल्या असा त्याचा अर्थ होत नाही. मी प्रेमानंच त्या घेतल्या. नाहीतरी आपण पैशाचं काय करतो? पैसे मोठ्या प्रेमानं लोक देतात, ते काय जवळ ठेवायचेत का? ते देऊनच टाकायचेत. रोटेशनमध्ये पाहिजेत. त्यांना सांगायचं नाही मी तुमची अंगठी देऊन टाकली. गोंदवलेकर महाराजांचीच गोष्ट आहे. एका भगिनींनी म्हटलं, महाराज माझा मुलगा तुम्हाला दिला. महाराज म्हणाले, मुलगा मला दिलास ना, मग मी त्याचं काय पाहिजे ते करीन. हेच उत्तर त्याला आहे. तुम्ही जे दिलं ते त्याच्यावर आपलेपणा ठेवून दिलत का? आपण दिलं की संपलं. स्वामी त्याचं काय करणार, वापरणार की नाही, असं काही मनात नसावं. आपण दिलं, there ends the matter. आणि हेच पाहिजे प्रत्येक कर्मामध्ये, असं पाहिजे. समजा तुम्ही कुठे लग्नाला गेलात, चार माणसं भेटली, आनंदानं आपण जेवलो, फुल स्टॉप. आता दुसरं काम. प्रत्येक काम मोठ्या आनंदात व्हायला पाहिजे. त्याच्यात कुठेही मीपणा किंवा लिप्तता असता कामा नये. असं झालं की आपण मोकळे होतो. असा एक विचार येतो की स्वामींना दिलं की स्वामी ते दुसऱ्याला देऊन टाकतात, मग आपण त्याला गरज आहे त्याला द्यावं. या विचारावरती स्वामींचं उत्तर असं, तसं होणार नाही. स्वामी देऊ शकतात आणि तसं जर कुणी देत असेल तर तो संतच झाला. दान करणं केव्हाही चांगलं. जर कुणाला असं वाटलं की स्वामींना देण्यापेक्षा कुणाला तरी द्यावं तर तसं करून बघा. असं वाटणं हे चुकीचं आहे. मन असं चमत्कारिक आहे. स्वामींची गोष्ट निराळी. तुम्ही स्वामींना देता ते स्वामींना गरज आहे म्हणून नाही, तुम्ही प्रेमानं भावानं देता. इतरत्र देताना विचार येतो की खरंच त्याला आवश्यकता आहे का, असा दुसरा विचार येतो. सेकंड थॉट, अहो साधी गोष्ट लोक देत नाहीत, इतकं मोठं कोण देणार? एखाद्यानं मला चारशे रुपयांची चांदीची वाटी दिली, तशी दुसऱ्या कुणाला देऊ शकणार नाही. घरात वडिलांना देणार नाही तर?
स्वामींवरच्या प्रेमानं जे देतात तो भाव सत्य आहे. मीही तो भावानं घेतला, माझ्या बाजूनही भाव सत्य आहे. आता त्याचं मी काय करावं? मी ते मोडून मंडळाला देऊन टाकलं. मध्यंतरी एकीनं आपल्या पाटल्या बांगड्या मंगळसूत्रासहित देऊन टाकलं. किती भाव होता तिचा. अशा अनेक वस्तू येतात, त्यांचा भाव म्हणून काही दिवस मी ते जवळ ठेवतो, त्या व्यक्तीचं कौतुक करतो, मग योग्य ठिकाणी ते देऊन टाकतो. नाहीतरी मृत्यूच्या वेळी मी त्या वस्तू बरोबर घेऊन जाणार आहे का? शिवाय आलेल्या वस्तू मी ठेवायच्या ठरवल्या तर त्यासाठी मला स्वतंत्र जागा गोडाऊन घ्यावं लागेल. देवस्थानात अशा वस्तूंचा लिलाव करतात म्हणे. स्वामी आणि पुढे म्हणतात, ते मला नको. काही मंडळी रोख पैसे देतात, काही वस्तू देतात. अशा वस्तू मी काही दिवस ठेवून मग योग्य व्यक्ती पाहून त्याला देऊन टाकतो. देणं हे चांगलं. देण्याकडे माणसाची सहसा प्रवृत्ती नसते. त्यामध्ये हजार अडचणी काढून लोक देण्याचं टाळतात. म्हणून कोणी द्यायला लागला तर त्याला उत्तेजन द्यावं. नाथ महाराजांनी तीन वेळेला आपलं घर लुटलं. त्या वस्तू साऱ्या लोकांनीच दिलेल्या असणार ना. गावातील लोकांना त्यांनी बोलावलं आणि लुटून टाकलं. माझ्याकडेही इतक्या वस्तू झाल्या आहेत, मनात किती वेळेला येऊन गेलं की त्या लुटून टाकाव्यात. आता तुम्ही म्हणाल, लोकांनी एवढ्या प्रेमानं दिल्या त्या त्यांनी लुटून टाकल्या. संतांनी काय करावं हे सामान्य माणसांनी ठरवू नये. संतांचा भाव निराळा, त्यांची पातळी निराळी, त्यांचं सगळंच वेगळं असतं. कुठल्याही गोष्टीविषयी त्यांना ममत्व नसतं. आता हा ज्ञानेश्वर महाराजांचा पुतळा आहे, मोठ्या प्रेमानं आणलेला आहे ना. दररोज मी त्याची पूजा करतो. पण समजा अशी एखादी व्यक्ती आली की तिला ज्ञानेश्वरांचा पुतळाच पाहिजे आणि मला जर वाटलं की ही व्यक्ती योग्य आहे, माझ्यापेक्षा अधिक प्रेमानं ही सगळं करील, तर मी तो त्या व्यक्तीला देऊन टाकेन. माझ्या अंतःकरणात आहेतच ज्ञानेश्वर महाराज. आता कुणी अंगठी दिली, ताम्हण दिलं, त्यामागचं प्रेम माझ्या अंतःकरणात आहे. वस्तू जी दिली जाते ती येरपत्र पुष्पफळ हे भजावया मिस केवळ, वाचून आमुचा लाग निष्फळ, भक्तितत्व. लक्षात ठेवा. आता हिनं ही शंकराची पिंड दिली, ती माझ्याकडे कायमची राहिली. आता पूजेच्या वेळी तिच्यावर दररोज अभिषेक केला जातो. अभिषेक पात्र पहिलं मोडून दुसरं केलं. कुणी दिलेल्या वस्तूचं आम्ही काय करतो हे बघण्याचं कारण नाही. कुणी एखादा फोटो आणून देतो, मी तो चार दिवस लावतो, मग योग्य व्यक्ती पाहून तो देऊन टाकतो.
देणाराला त्याचं दुःख होऊ नये, त्यानं देण्याचं काम केलं, स्वामींनी ते प्रेमानं स्वीकारलं, बस. या सगळ्या वस्तू देणाऱ्याच्या आणि घेणाऱ्याच्या अंतःकरणात राहू नयेत. वस्तू हे निमित्त आहे. देणारानं त्यावर ममत्व ठेवू नये. देणाऱ्याला माहिती की स्वामींचं निष्काम निष्कपट प्रेम माझ्यावर आहे. माझ्या अंतःकरणात या व्यक्तींविषयी प्रेम नसतं तर ती मंडळी कशाला इथं आली असती. स्वामींनी जे त्यांना दिलं आहे ते त्यांना अमोल वाटतं. स्वामींच्या चार शब्दांनी त्यांना धीर येतो म्हणून ते प्रेमानं येतात. एखाद्यानं गाडी दिली आणि म्हटलं माझी गाडी आहे, मग दिली कशाला, आपणच वापरायची. सोन्याची वस्तू दिली, आता तिचं काय करायचं हे ठरवायला स्वामी समर्थ आहेत, आपण कोण सुचवणार त्यांना? असा भाव नेहमी ठेवावा. म्हणजे ते दिल्यात जमा होतं, नाहीतर पुन्हा दिलं घेतलं एकच होतं. तसं होऊ नये. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.